नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र तलाठी भरती संदर्भात टेलिग्रामच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर सोशल मीडियाचे जे काही प्लॅटफॉर्म आहेत त्यांच्या माध्यमातून एक नोटीस प्रसिद्ध होत आहे आणि इकडून तिकडे व्हायरल होताना आपल्याला ती दिसते. त्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की talathi Bharti ही एम पी एस सीकडे पाठवण्यात आली. तर नेमकी ही नोटीस खरी आहे का किंवा शासन स्तरावरची सद्यस्थिती काय आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, talathi Bharti म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी बासष्ट प्रश्नपत्रिका संच नावाचं पुस्तक सध्या आता महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे. यामध्ये मागील ज्या काही तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिका आहे त्या सर्व प्रश्नांचा आणि तसेच टी सी एसने दोन हजार तेवीसमध्ये घेतलेल्या सत्तावन्न शिफ्टच्या पेपरच्या प्रत्येक प्रश्नाचा ॲनालिसिस करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला तलाठी भरतीसाठी हे पुस्तक उपयोगी पडू शकते. जर तुमचं टार्गेट अपकमिंग तलाठी असेल तर नक्कीच जवळच्या कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण जी काही नोटीस फिरत आहे त्यावर आलेलो आहोत. यामध्ये आपल्याला असं दिसतं की ग्राम महसूल अधिकारी तलाठी या संवर्गाची बिंदू नामावलीबाबत असा त्याचा विषय आहे आणि खाली संदर्भ वगैरे दिलेले आहे. संदर्भाचा हा जी आर मी शोधून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे पण मला तो मिळालेला नाही किंवा महसूल व वन विभागाचा जी आर सुद्धा मी पाहिला एक तारखेचा कोणता आहे का किंवा तीस जानेवारीचा कोणता आहे का, तर तिथे सुद्धा ऑफिशियल वेबसाईटला मला कोणताही जी आर मिळालेला नाही. आता ही नोटीसमध्ये काय सांगण्यात आलं की जवळपास जे पद आहे ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे एकत्रितरित्या मागणीपत्र पाठवण्यात यावे यासाठी मागवण्यात आलेली आहे, म्हणजे माहिती मागवण्यात आलेली आहे जी की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला द्यायची आहे आणि त्या संदर्भातच विभागाला या ठिकाणी आदेश देण्यात आले. आदेश असे देण्यात आले की तलाठी पदांची जी काही बिंदू नामावली आहे ती तयार करा, त्याची माहिती आम्हाला द्या आणि आम्ही एम पी एस सी आयोगाकडे ती प्रोव्हाइड करू. एम पी एस सीची जाहिरात याच्यामार्फत येऊ शकते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही नोटीस खरी आहे किंवा खोटी आहे ती कोणीही सांगू शकत नाही, याची अजूनपर्यंत पडताळणी झालेली नाही, म्हणजे व्हेरीफाय सुद्धा आपण केलेली नाही ही नोटीस, त्यामुळे याच्यावर विश्वास ठेवणं हे योग्य होणार नाही. पण महाराष्ट्र सरकारने जसं सांगितलं होतं की आम्ही जवळजवळ सर्व परीक्षा या एम पी एस सीकडे देणार आहोत, पण त्या संदर्भात अजून कुठलंही पाऊल उचललेलं दिसत नाही. म्हणजे जवळपास एकही सरळ सेवेची परीक्षा अजूनपर्यंत तरी एम पी एस सीकडे गेलेली नाही, फक्त जाणार आहे जाणार आहे अशी स्थिती आपल्याला दिसते. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय, यानंतर ऑफिशियल नोटीस अजून दुसरी कोणती आलेली नाही, म्हणजे आयोगाची असो किंवा महाराष्ट्र शासनाची असो, दुसरी जी काही नोटीस वगैरे आहे ती सुद्धा आलेली नाही. बिंदू नामावलीबाबत कार्यवाही सुरू आहे का ती सुद्धा आलेली नाही. आणि सध्या जर तलाठी भरतीची स्थिती पाहिली तुम्ही सध्याची, तर सध्या हा जो आहे आर टी आय आहे दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा, म्हणजे सात आठ दिवसापूर्वीचा हा आर टी आय आहे. आजची तारीख दहा आहे, सात आठ दिवसापूर्वी हा आर टी आयचा रिप्लाय आलेला होता आणि यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की सध्या talathi Bharti दोन हजार सव्वीस बाबत अद्याप शासन स्तरावरून अंतिम निर्णय झालेला नाही, त्यामुळे अद्याप आपणास माहिती उपलब्ध करून देणे शक्य होत नाही. म्हणजे तलाठी भरतीबाबत शासन स्तरावरून अजून कुठलाही निर्णय झालेला नाही. हा आर टी आयचा रिप्लाय आहे, माहितीचा अधिकार ज्याला आपण असं म्हणतो. आणि कधीचा रिप्लाय आहे तर दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे दोन फेब्रुवारीचा हा जी रिप्लाय आलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की शासन स्तरावरून अजूनपर्यंत तरी कुठलीही कार्यवाही किंवा अंतिम निर्णय करण्यात आलेला नाही. मग आता शासन स्तरावरूनच जर निर्णय झालेला नसेल तर मग बिंदू नामावली तयार करणे किंवा जाहिरात एम पी एस सीकडे देणे, ही नोटीस कसं काय फिरत आहे, हे एक प्रश्नचिन्हच आपल्याला उपस्थित दिसू शकतं. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे काय, आणखी एक जी आर प्रसिद्ध झालेला आहे ज्याच्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला होता आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की जी प्रतीक्षा सूची आणि निवड सूची आहे तिची कालमर्यादा वाढवण्यात येत आहे. आता बरेच विद्यार्थी म्हणतात की तिचीच जर कालमर्यादा वाढवण्यात येत आहे तर मग ती आणखी लांबत चालली, मग मागचीच भरती जर तुम्ही एवढी लांबवणार तर नवीन जाहिरात कधी येणार? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कालावधी लांबला तरी नेमका किती, तेरा मार्च दोन हजार सव्वीस, म्हणजे फक्त मार्च महिन्यापर्यंत आणि तेही तेरा तारखेपर्यंत याचा कालावधी वाढवण्यात आलेला आहे. जी भरती दोन हजार तेवीसमध्ये आलेली होती त्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागलेली होती, त्याची एक्झाम वगैरे झाली, विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, त्यानंतर सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट लागली. तर त्या ज्या सिलेक्शन आणि वेटिंग लिस्टचा कालावधी होता तो आता तेरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवण्यात आला, म्हणजे साधारणतः फक्त एक महिना, एक महिन्यांपर्यंत ती लिस्ट ग्राह्य धरल्या जाणार आहे. त्यानंतर ती जी आहे लिस्ट ती निर्गमित केल्या जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो काही कालावधी वाढवण्यासंदर्भात सुद्धा गोंधळ उठलेला होता तर तो फक्त एका महिन्यासाठी आहे, तीन महिन्यासाठी त्यांनी वाढवलेला होता, पण नोटीस आता आली, त्यामुळे फक्त मार्च महिन्यापर्यंत जी काही शेवटच्या भरतीचा जी सिलेक्शन लिस्ट होती आणि वेटिंग लिस्ट होती त्याचा कालावधी वाढवण्यात आलेला होता. तर मार्च महिन्यामध्ये तो सुद्धा संपुष्टात येऊन जाईल आणि ही यादी सुद्धा संपुष्टात येऊन जाईल. तर नवीन भरती कधी येईल असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात आहे, तर त्याबद्दल अजून शासन स्तरावरून कुठलीही कार्यवाही नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की परीक्षा कोण घेणार, एम पी एस सी घेणार, टी सी एस घेणार की I B P S घेणार? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या तरी निश्चित करण्यात आलेलं नाही की नेमकी परीक्षा कोण घेत आहे. मग त्यामुळे आपलं काम काय, आपण एका पदाचा स्पेसिफिक अभ्यास न करता तुमचे जे काही विषय आहेत, मग ते मराठी व्याकरण असो, इंग्रजी व्याकरण असो, गणित किंवा बुद्धिमत्ता असो, नंतर इतर सामान्य ज्ञानचे जर आपण विषय पाहिले मग त्यामध्ये विज्ञान आहे, भारतीय राज्यघटना आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, भारताचा इतिहास आहे, तर हे जे कॉमन आपले विषय असतात ते तुम्ही एकदा वाचून घ्या. तुमच्याकडे सध्या वेळ आहे, ते जर तुम्ही व्यवस्थित केले तर नक्कीच परीक्षा कोणीही घेतली तरी आपण त्यासाठी तयार असणं गरजेचं आहे. जर तुम्ही याच भानगडीत पडत राहिले की परीक्षा कोण घेईल कोण घेईल आणि त्यामध्ये आपला वेळ सुद्धा जाऊ शकतो. तर फायनल जेव्हा अधिकृत नोटीस प्राप्त होईल, जेव्हा जाहिरात येईल किंवा जाहिराती संदर्भात जर काही नोटीस आली तरच आपण समजू की परीक्षा कोण घेते, फक्त त्यासाठी आपण तयार असणं गरजेचं आहे. दहा लाखपेक्षा जास्त अर्ज याही वर्षी परीक्षेसाठी येणार आहे, म्हणजे स्पर्धा तुम्ही पाहू शकता. आणि साधारणतः जागा जर आपण पाहिल्या तर दोन हजाराच्या आसपास जागेंची ॲड तलाठीचीही येऊ शकते. म्हणून त्यामुळे तुमचा फोकस हा फक्त एका स्पेसिफिक सब्जेक्टवर न राहता किंवा सिलेबसवर न राहता की परीक्षा कोण घेणार आहे, काय घेणार आहे, त्यापेक्षा जे तुमचे काही विषय आहेत ते तुम्ही आता सध्या कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा, त्याचा बेनिफिट नक्कीच तुम्हाला एक्झाममध्ये होऊ शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे जवळपास तुमचे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. सुरुवातीला जी आर आला होता, त्याची कालमर्यादा वाढवली, पण ती मार्च महिन्यापर्यंतच आहे. दुसरं म्हणजे काय, तर आर टी आयचा रिप्लाय आलेला आहे दोन तारखेला. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की शासन स्तरावरून कुठलीही कार्यवाही करण्यात आलेली नाही आणि अंतिम निर्णय घेण्यात आलेला नाही आणि काल परवा जी नोटीस फिरत होती टेलिग्रामच्या माध्यमातून ती अजून व्हेरीफाय झालेली नाही. तर त्यामुळे अजून कुठलीही गोष्ट क्लिअर नाही आहे की नेमकी परीक्षा घेणार तरी कोण. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? टी सी एसने घ्यायला हवी, I B P एसने घ्यायला हवी की एम पी एस सीने घ्यायला हवी? तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन पूर्ण माहितीसोबत. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र talathi Bharti संदर्भात टेलिग्रामच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर सोशल मीडियाचे जे काही प्लॅटफॉर्म आहेत त्यांच्या माध्यमातून एक नोटीस प्रसिद्ध होत आहे आणि इकडून तिकडे व्हायरल होताना आपल्याला ती दिसते. त्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की talathi Bharti ही एम पी एस सीकडे पाठवण्यात आली. तर नेमकी ही नोटीस खरी आहे का किंवा शासन स्तरावरची सद्यस्थिती काय आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, talathi Bharti म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी बासष्ट प्रश्नपत्रिका संच नावाचं पुस्तक सध्या आता महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे. यामध्ये मागील ज्या काही तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिका आहे त्या सर्व प्रश्नांचा आणि तसेच टी सी एसने दोन हजार तेवीसमध्ये घेतलेल्या सत्तावन्न शिफ्टच्या पेपरच्या प्रत्येक प्रश्नाचा ॲनालिसिस करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला तलाठी भरतीसाठी हे पुस्तक उपयोगी पडू शकते. जर तुमचं टार्गेट अपकमिंग तलाठी असेल तर नक्कीच जवळच्या कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण जी काही नोटीस फिरत आहे त्यावर आलेलो आहोत. यामध्ये आपल्याला असं दिसतं की ग्राम महसूल अधिकारी तलाठी या संवर्गाची बिंदू नामावलीबाबत असा त्याचा विषय आहे आणि खाली संदर्भ वगैरे दिलेले आहे. संदर्भाचा हा जी आर मी शोधून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण मला तो मिळालेला नाही. किंवा महसूल व वन विभागाचा जी आर सुद्धा मी पाहिला एक तारखेचा कोणता आहे का किंवा तीस जानेवारीचा कोणता आहे का, तर तिथे सुद्धा ऑफिशियल वेबसाईटला मला कोणताही जी आर मिळालेला नाही. आता ही नोटीसमध्ये काय सांगण्यात आलं की जवळपास जे पद आहे ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे एकत्रितरित्या मागणीपत्र पाठवण्यात यावे यासाठी मागवण्यात आलेली आहे, म्हणजे माहिती मागवण्यात आलेली आहे जी की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला द्यायची आहे आणि त्या संदर्भातच विभागाला या ठिकाणी आदेश देण्यात आले. आदेश असे देण्यात आले की तलाठी पदांची जी काही बिंदू नामावली आहे ती तयार करा, त्याची माहिती आम्हाला द्या आणि आम्ही एम पी एस सी आयोगाकडे ती प्रोव्हाइड करू. एम पी एस सीची जाहिरात याच्यामार्फत येऊ शकते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही नोटीस खरी आहे किंवा खोटी आहे ती कोणीही सांगू शकत नाही, याची अजूनपर्यंत पडताळणी झालेली नाही, म्हणजे व्हेरीफाय सुद्धा आपण केलेली नाही ही नोटीस, त्यामुळे याच्यावर विश्वास ठेवणं हे योग्य होणार नाही. पण महाराष्ट्र सरकारने जसं सांगितलं होतं की आम्ही जवळजवळ सर्व परीक्षा या एम पी एस सीकडे देणार आहोत, पण त्या संदर्भात अजून कुठलंही पाऊल उचललेलं दिसत नाही. म्हणजे जवळपास एकही सरळ सेवेची परीक्षा अजूनपर्यंत तरी एम पी एस सीकडे गेलेली नाही, फक्त जाणार आहे जाणार आहे अशी स्थिती आपल्याला दिसते. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय, यानंतर ऑफिशियल नोटीस अजून दुसरी कोणती आलेली नाही, म्हणजे आयोगाची असो किंवा महाराष्ट्र शासनाची असो, दुसरी जी काही नोटीस वगैरे आहे ती सुद्धा आलेली नाही. बिंदू नामावलीबाबत कार्यवाही सुरू आहे का ती सुद्धा आलेली नाही. आणि सध्या जर तलाठी भरतीची स्थिती पाहिली तुम्ही सध्याची, तर सध्या हा जो आहे आर टी आय आहे दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा, म्हणजे सात आठ दिवसापूर्वीचा हा आर टी आय आहे. आजची तारीख दहा आहे, सात आठ दिवसापूर्वी हा आर टी आयचा रिप्लाय आलेला होता. आणि यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की सध्या talathi Bharti दोन हजार सव्वीस बाबत अद्याप शासन स्तरावरून अंतिम निर्णय झालेला नाही, त्यामुळे अद्याप आपणास माहिती उपलब्ध करून देणे शक्य होत नाही. म्हणजे तलाठी भरतीबाबत शासन स्तरावरून अजून कुठलाही निर्णय झालेला नाही. हा आर टी आयचा रिप्लाय आहे, माहितीचा अधिकार ज्याला आपण असं म्हणतो. आणि कधीचा रिप्लाय आहे तर दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे दोन फेब्रुवारीचा हा जी रिप्लाय आलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की शासन स्तरावरून अजूनपर्यंत तरी कुठलीही कार्यवाही किंवा अंतिम निर्णय करण्यात आलेला नाही. मग आता शासन स्तरावरूनच जर निर्णय झालेला नसेल तर मग बिंदू नामावली तयार करणे किंवा जाहिरात एम पी एस सीकडे देणे ही नोटीस कसं काय फिरत आहे हे एक प्रश्नचिन्हच आपल्याला उपस्थित दिसू शकतं. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे काय, आणखी एक जी आर प्रसिद्ध झालेला आहे ज्याच्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला होता आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की जी प्रतीक्षा सूची आणि निवड सूची आहे तिची कालमर्यादा वाढवण्यात येत आहे. आता बरेच विद्यार्थी म्हणतात की तिचीच जर कालमर्यादा वाढवण्यात येत आहे तर मग ती आणखी लांबत चालली, मग मागचीच भरती जर तुम्ही एवढी लांबवणार तर नवीन जाहिरात कधी येणार? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कालावधी लांबला तरी नेमका किती, तेरा मार्च दोन हजार सव्वीस, म्हणजे फक्त मार्च महिन्यापर्यंत आणि तेही तेरा तारखेपर्यंत याचा कालावधी वाढवण्यात आलेला आहे. जी भरती दोन हजार तेवीसमध्ये आलेली होती त्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागलेली होती, त्याची एक्झाम वगैरे झाली, विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, त्यानंतर सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट लागली. तर त्या ज्या सिलेक्शन आणि वेटिंग लिस्टचा कालावधी होता तो आता तेरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवण्यात आला, म्हणजे साधारणतः फक्त एक महिना, एक महिन्यांपर्यंत ती लिस्ट ग्राह्य धरल्या जाणार आहे. त्यानंतर ती जी आहे लिस्ट ती निर्गमित केल्या जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो काही कालावधी वाढवण्यासंदर्भात सुद्धा गोंधळ उठलेला होता तर तो फक्त एका महिन्यासाठी आहे, तीन महिन्यासाठी त्यांनी वाढवलेला होता, पण नोटीस आता आली, त्यामुळे फक्त मार्च महिन्यापर्यंत जी काही शेवटच्या भरतीचा जी सिलेक्शन लिस्ट होती आणि वेटिंग लिस्ट होती त्याचा कालावधी वाढवण्यात आलेला होता. तर मार्च महिन्यामध्ये तो सुद्धा संपुष्टात येऊन जाईल आणि ही यादी सुद्धा संपुष्टात येऊन जाईल. तर नवीन भरती कधी येईल असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात आहे, तर त्याबद्दल अजून शासन स्तरावरून कुठलीही कार्यवाही नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की परीक्षा कोण घेणार, एम पी एस सी घेणार, टी सी एस घेणार की I B P S घेणार? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या तरी निश्चित करण्यात आलेलं नाही की नेमकी परीक्षा कोण घेत आहे. मग त्यामुळे आपलं काम काय, आपण एका पदाचा स्पेसिफिक अभ्यास न करता तुमचे जे काही विषय आहेत, मग ते मराठी व्याकरण असो, इंग्रजी व्याकरण असो, गणित किंवा बुद्धिमत्ता असो, नंतर इतर सामान्य ज्ञानचे जर आपण विषय पाहिले मग त्यामध्ये विज्ञान आहे, भारतीय राज्यघटना आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, भारताचा इतिहास आहे, तर हे जे कॉमन आपले विषय असतात ते तुम्ही एकदा वाचून घ्या. तुमच्याकडे सध्या वेळ आहे, ते जर तुम्ही व्यवस्थित केले तर नक्कीच परीक्षा कोणीही घेतली तरी आपण त्यासाठी तयार असणं गरजेचं आहे. जर तुम्ही याच भानगडीत पडत राहिले की परीक्षा कोण घेईल कोण घेईल आणि त्यामध्ये आपला वेळ सुद्धा जाऊ शकतो. तर फायनल जेव्हा अधिकृत नोटीस प्राप्त होईल, जेव्हा जाहिरात येईल किंवा जाहिराती संदर्भात जर काही नोटीस आली तरच आपण समजू की परीक्षा कोण घेते, फक्त त्यासाठी आपण तयार असणं गरजेचं आहे. दहा लाखपेक्षा जास्त अर्ज याही वर्षी परीक्षेसाठी येणार आहे. म्हणजे स्पर्धा तुम्ही पाहू शकता आणि साधारणतः जागा जर आपण पाहिलं तर दोन हजाराच्या आसपास जागेंची ॲड तलाठीचीही येऊ शकते. म्हणून त्यामुळे तुमचा फोकस हा फक्त एका स्पेसिफिक सब्जेक्टवर न राहता किंवा सिलेबसवर न राहता की परीक्षा कोण घेणार आहे, काय घेणार आहे, त्यापेक्षा जे तुमचे काही विषय आहेत ते तुम्ही आता सध्या कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. त्याचा बेनिफिट नक्कीच तुम्हाला एक्झाममध्ये होऊ शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे जवळपास तुमचे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. सुरुवातीला जी आर आला होता, त्याची कालमर्यादा वाढवली, पण ती मार्च महिन्यापर्यंतच आहे. दुसरं म्हणजे काय तर आर टी आयचा रिप्लाय आलेला आहे दोन तारखेला. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की शासन स्तरावरून कुठलीही कार्यवाही करण्यात आलेली नाही आणि अंतिम निर्णय घेण्यात आलेला नाही आणि काल परवा जी नोटीस फिरत होती टेलिग्रामच्या माध्यमातून ती अजून व्हेरीफाय झालेली नाही. तर त्यामुळे अजून कुठलीही गोष्ट क्लिअर नाही आहे की नेमकी परीक्षा घेणार तरी कोण. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? टी सी एसने घ्यायला हवी, I B P एसने घ्यायला हवी की एम पी एस सीने घ्यायला हवी? तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन पूर्ण माहितीसोबत. नमस्कार.